नमस्कार मित्रांनो, कमळी अठरा ऑगस्ट भागामध्ये अन्नपूर्णामुळे कमळी झाली करोडोंची मालकीन. ते कसं, चला तर बघूया. तर अन्नपूर्णाने वकील बोलवलेले असतात आणि म्हणते, वकील साहेब माझं मृत्यूपत्र वाचा. कामिनी म्हणते, वकील साहेब मृत्यूपत्र वाचायच्या पहिले डेथ सर्टिफिकेट वाचा. अन्नपूर्णा म्हणते, कोणाचं डेथ सर्टिफिकेट? कामिनी म्हणते, तुमच्या मोठ्या नातीचं. आता अन्नपूर्णा मोठ्याने ओरडते, कामिनी अगं काय बोलते, तुझ्या तुला तरी कळतंय का? आणि माझी मोठी नात जिवंत नाही याचा तुझ्याकडं काय पुरावा आहे? कामिनी म्हणते, मग तुमच्याकडं पुरावा आहे का तुमची मोठी नात जिवंत असल्याचा? राजन म्हणतो, आई आपण जरा शांततेने बोलूया का? अगं माझी बायको गौरी आणि मुलगी जिवंत आहे की नाही हे आपल्यालाच माहिती नाही. अन्नपूर्णा म्हणते, राजन हे काय बोलतोस? इकडे निंगी म्हणते, कमळे आता काय करायचं गं, कुठून आणायचे एवढे पैसे? निंगी आता नोटबुक काढते आणि त्यामधून नंबर शोधत असते. निंगी म्हणते, कमळे हे काय करते? कमळे म्हणते, अगं अन्नपूर्णा मॅडमचा फोन नंबर, मी त्यासनी फोन करते, ते आपल्याला नक्की मदत करतील. निंगी म्हणते, व्हय गं कमळे, अन्नपूर्णा मॅडम तर माझ्या ध्यानातच नाही, कर कर पटकन कर. कमळी फोन लावते. निंगी म्हणते, लागला का गं? ती म्हणते, होय होय लागला. पण अन्नपूर्णा आणि कामिनीची तू तू मैं मैं नेमकी त्याच वेळेस चालू असते, त्यामुळे अन्नपूर्णा फोन कट करते. कमळी म्हणते, निंगे अन्नपूर्णा मॅडमने फोन कट केला गं. निंगी म्हणते, अगं काहीतरी कामात असतील, परत कर परत कर. पण अन्नपूर्णा सारखी फोन कट करते आणि म्हणते, हा फोन रूममध्ये ठेवा. राजन म्हणतो, वकील साहेब मृत्यूपत्र वाचा. ते अन्नपूर्णाकडे बघतात, ती डोळ्याने खुणवते, वाचा. वकील साहेब वाचतात, आम्ही सदानंद महाजन आणि अन्नपूर्णा महाजन पूर्ण शुद्धीत असताना आमच्या मृत्यूपत्रात असे लिहून देतो की आमची जी काही संपत्ती आहे आमच्या दोन्ही नातींमध्ये पन्नास पन्नास टक्के वाटून देण्यात यावी. आता कामिनी मोठ्याने ओरडते, अशी कशी पन्नास पन्नास टक्के? अन्नपूर्णा तिच्याकडं रागाने बघायला लागते. कामिनी म्हणते, जी मुलगी जिवंत नाही आहे तिला काय हक्क आहे ह्या संपत्तीवर अधिकार दाखवायचा? अन्नपूर्णा म्हणते, माझा पक्का विश्वास आहे माझी मोठी नात इथे परत येणार, तिचं पाऊल ह्या घरात पडणार. तेवढ्यात कमळीचं पाऊल दारात पडतं, ती बेल वाजवणार. तेवढ्यात अनिका म्हणते, एक गावछाप इथे काय करतेस? कमळी म्हणते, आमासनी अन्नपूर्णा आजीला भेटायचे. अनिका म्हणते, नाही भेटू शकणार, तुझ्यासारख्या गावंढळ गावछापला भेटायला आजी काय रिकाम टेकडी आहे का? चल निघ इथून. कमळी म्हणते, ऐक ना अनिका, आमचं लय महत्त्वाचं काम आहे गं. अनिका चेष्टा करत म्हणते, ठीक आहे.
मग माझी कार साफ कर. कमळी म्हणते ठीक आहे, मग आमची आणि अन्नपूर्णा मॅडमची गाठ घालून द्यायची. अनिका म्हणते तिकडे कार. आता कमळी जाते आणि कार साफ करायला लागते. सदानंदाचं मात्र बाहेर लक्ष असतं, तर कमळीच्या हातावर त्याला जन्मखून दिसते. तो आता सांगायचा प्रयत्न करत असतो. कामिनी म्हणते ती मुलगी जिवंतच नाही तर तिच्या कसं नावावर करता? हे सगळं माझ्या अनिकाचं आहे. अन्नपूर्णा म्हणते हे ठरवणारे तू कोण आहेस गं? कोण जिवंत आहे आणि कोण नाही? ह्या घराची मालकीण निश्चितच लवकर परत येणार. अन्नपूर्णाच्या बोलण्यावर राजन स्माईल करतो. इकडे कमळी कार पुसत असते आणि अनिका तिला हसते. सदानंद खुणवायला लागतो. अन्नपूर्णा त्याच्याकडे बघते, तर सदानंद अन्नपूर्णाला कमळी दाखवत असतो. आता कामिनीला आठवतं तिने गौरीला हकललेली. ती अन्नपूर्णाला म्हणते तुमची नात जिवंत नाही आहे. अन्नपूर्णा म्हणते ठीक आहे, सहा महिन्याच्या आत माझी नात घरी आली नाही तर सगळी इस्टेट अनिकाची असेल. कामिनी म्हणते याचा पुरावा काय? आता वकील पेपर देतात आणि अन्नपूर्णा त्यावर सही करते, पण तिला मात्र खूप रडायला येतं. राजन म्हणतो वकील साहेब ते पेपर घ्या आणि जरा बाजूला येता का? सदानंद मात्र इशारे करत असतो. अन्नपूर्णा म्हणते काय झालं, तुम्हाला वाईट वाटलं? मी त्या पेपरवर सही केली, तुमचा विश्वास नाही आहे का माझ्यावर? मला खात्री आहे आपली नात सहा महिन्याच्या आत नक्की घरी येणार. तो मात्र इशारा करत असतो. अन्नपूर्णा म्हणते कोण आहे तिकडे? ती आता बाहेर बघते पण कुणीच नसतं. कमळी म्हणते अनिका झाली कार साफ, आता भेटव की आजीला. अनिका म्हणते अगं अजून मीटिंग चालू आहे, थोडा वेळ राहिला, तुम्ही एक काम करता का, दुसरी कार साफ करा म्हणजे तुमचा वेळ जाईल. निंगी म्हणते वेळ जाईल? ए आणि तू आमच्याशी मुद्दाम वागतीस ना? अनिका म्हणते करा करा, ते बघा कार, घ्या तो कपडा आणि साफ करा. कमळी म्हणते ठीक आहे, पण आम्हाला आजीला भेटवशील ना? अनिका फक्त स्माईल करते. कमळी जाते आणि कार साफ करते. अनिकाला म्हणते दोन्ही पण कार साफ झाल्या. अनिका म्हणते अरे वा, तुम्ही तर आमच्या नोकरापेक्षा छान साफ केल्या कार, बरं हे घ्या शंभर रुपये. कमळी म्हणते अनिका आम्ही इथं काही पैसे घ्यायला आलो का? आम्हाला अन्नपूर्णा आजीसनी भेटायचं आहे. अनिका म्हणते एक गावछाप, तुला काय वाटलं मी तुला माझ्या आजीला भेटवेल आणि मग काय ती तुमची फी भरणार? एकतर तुम्ही फुकट कॉलेजमध्ये शिरलात आणि आता माझ्या आजीकडं परत भीक मागायला आलात. भिकारडे कुठले, लाज नाही वाटत भीक मागायला? तुझी लायकी आहे का आमच्या कॉलेजमध्ये शिकायची? कमळी म्हणते अनिका ऐक ना, अगं आम्हाला लय गरज आहे, प्लीज भेटव ना आजीसनी. निंगी म्हणते आणि ऐक की, पण अनिका ऐकत नाही, खूप काय बोलते आणि म्हणते चला फुटा इथून. दोघी आता बाहेर पडतात. निंगी म्हणते कमळे अगं त्या अनिकावर तू का विश्वास ठेवला? आपण मोठ्याने आवाज दिला असताना तरी अन्नपूर्णा मॅडम बाहेर आल्या असत्या. आता काय करायचं गं आपण? तू ऋषी सरांना पण नाही सांगून दिलं. तेवढ्यात ऋषी समोरून येतो.
आणि म्हणतो, कमळी, निंगी, इथं काय करताय तुम्ही? कमळी म्हणते, ते हे. निंगी म्हणते, मी सांगते. आता कमळी तिला अडवते. निंगी म्हणते, नाही, मी ऋषी सरांना सगळं सांगणार. ऋषी म्हणतो, निंगी सांग तू, काय झालं? निंगी म्हणते, कॉलेजमध्ये आम्हाला फी मागितली आहे. तसं पाहिलं गेलं तर आमचं फ्री ॲडमिशन आहे आणि आम्हाला क्लासमध्ये पण नाही बसून दिलं. म्हणून म्हटलं अन्नपूर्णा आजीला भेटावं, पण ती अनिका तिने भेटूच दिलं नाही. उलट कमळी आणि माझ्याकडून कारही साफ करून घेतल्या. ऋषी शॉकून म्हणतो, काय? आता निंगी झालेला प्रकार सगळा ऋषीला सांगते. असे सण अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.